मालेगावातील गिरणा हाऊसिंग सोसायटीच्या माध्यमातून सभासदांमार्फत आक्रोश मोर्चा काढण्यात आला. निबंधकांमार्फत तसंच आर्थिक गुन्हे शाखेमार्फत या प्रकरणाची चौकशी करण्याची मागणी यावेळी करण्यात आली. मात्र या मोर्चात आक्रोश करणाऱ्या सभासदांकडून फक्त बदनामी करून आर्थिक हितसंबंध साधण्याचा प्रयत्न आहे. या आक्रोश मोर्चात पूर्ण सभासद देखील उपस्थित नव्हते. चेअरमन या नात्यानं आम्ही सांगू इच्छितो की या संपूर्ण प्रकरणात कोणत्याही प्रकारचे गैरव्यवहार वा जमीन विक्रीचा प्रकार आम्ही आजवर केलेला नाही. तसंच सभासदांना विश्वासात घेतल्याशिवाय आम्ही कोणताही निर्णय घेणार नाही, असं गिरणा हाऊसिंग सोसायटीचे चेअरमन डॉक्टर जयंत पवार यांनी सांगितलंय. दरम्यान KASMADE Nandgaon परिसराचं वैभव असलेला गिरणा साखर कारखाना हा ऊर्जितावस्थेत असताना हा सर्व प्रकार घडलेला आहे. मात्र कालांतरानं या कारखान्यातून निघणारा सोन्याचा धूर बंद झाल्यानंतर आज रोजी कारखाना डबघाईस गेल्यामुळं कारखाना बंद आहे. यानंतर अनेकदा हा कारखाना पुन्हा ऊर्जितावस्थेत आणण्याचा अयशस्वी प्रयत्न आजवर झाला आहे. तसंच बदनामीकारक माहिती प्रचार प्रसार करणाऱ्यांवर कारवाई करणार असल्याचं देखील त्यांनी सांगितलंय. याशिवाय पुढे बोलताना डॉक्टर पवार यांनी सांगितलं, काही सभासदांनी आकसपणे आंदोलन करीत प्रशासनाची दिशाभूल करण्याचा प्रयत्न सुरू केला आहे. नियमानुसार संबंधित सभासदांनी बँकेकडे त्यांचा भरणा पूर्ण न केल्यास त्यांना हक्काचा प्लॉट दिला जाईल असं सांगत त्यांनी आंदोलकांनी घेतलेलं आंदोलन चुकीचं असून आमच्यावरील सर्व आरोप खोटे असल्याचंही त्यांनी सांगितलंय.
काय भूमिका असेल या संदर्भात पुढची तुमची?
नाही, या संदर्भात आमची भूमिका अशी आहे की आम्ही यांना प्लॉट द्यायला, जमिनी द्यायला तयार आहोत, पण प्लॉट द्यायला त्यांनी बँकेचं NOC आणावं. बँकेने NOC दिलं की आम्ही लगेच प्लॉट देऊ त्यांना, आमचं काहीच म्हणणं नाही आहे. आणि मी माझ्या अधिकारात चेअरमन म्हणून त्यांना प्लॉट देऊ शकत नाही, कारण त्याच्यावर बँकेचा बोजा आहे. बँकेचा बोजा नसता तर गोष्ट वेगळी राहिली असती, आणि बँकेचा बोजा असल्यामुळे मी काहीच करू माझे हातपाय बांधले गेलेत आणि हे धमकवतात, खंडणी मागतात आणि मोर्चे काढतात, हे वेगळ्या वेगळ्या सगळ्या प्रकारे करून राहिले. माझ्या दवाखान्यात घुसतात, पेशंट असतात, त्या पेशंटच्या गर्दीत मला पेशंट पाहू देत नाहीत.
जागा विकल्याचा आरोप देखील त्यांनी केला.
तो अत्यंत खोटा आहे, जागा विकली गेलेली नाही.
त्याचा पुरावा द्यावा त्यांनी.
हा, त्यांची खरेदी खत आणून द्या, थांबसाठी खरेदी खत आणून द्या, खरेदी खत कोणालाही मिळतं, खरेदी खत आणून ते जागाचं आम्ही त्यांना सांगतो हे सगळं खोटं आमच्या बाबतीत हे चाललेलं आहे, बदनामी चाललेली आहे.
त्याचा पुरावा, त्याचा जर जागा विकली ना, खरेदी खत आणून द्या.
ते दाभाडी साखर कारखाना गृहनिर्माण सोसायटी संदर्भात जन आक्रोश मोर्चा काढण्यात आला आणि ईडी मार्फत चौकशी करण्याची मागणी देखील दुय्यम निबंधकाकडे करण्यात आली. काय सांगायचं?
नाही, मला ह्याबद्दल सांगायचं, मी या सोसायटीचा डॉक्टर जयंत पवार या नात्याने मी चेअरमन आहे आणि या सोसायटीचं नाव गिरणा साखर कारखाना साईट गृहनिर्माण सहकारी संस्था मर्यादित.
या पद्धतीने आहे. या संस्थेने गिरणा कारखान्याच्या सभासदांना, सभासद म्हणजे नोकर वर्गाला घरं बांधून द्यायची म्हणून प्लॉट घेतले. हे माझे वडील TR Pawar chairman होते कारखान्याचे. त्याच्यानंतर त्यांनी कामगारांना घरं मिळावीत म्हणून ते प्लॉट घेतले आणि Maharashtra State Cooperative Housing Finance Corporation Nashik यांच्याकडनं लोन घेतलं. त्याच्यावर ते बांधकाम सुरू केलं आणि बांधकाम सुरू झाल्यानंतर हे त्या बँकेचे हप्ते थकीत झाले. बँकेचे हप्ते थकीत झाल्यानंतर यांनी कोणीच एकही पैसा बँकेला भरला नाही, आजपर्यंत भरलेला नाही. गेल्या किती वर्ष झाले, 25 वर्षापासून एकही पैसा भरला नाही.
25
आता या सभासदांचं, तथाकथित सभासदांचं म्हणणं आहे की आम्हाला आमचे प्लॉट द्या, बिगर पैशांचे, बँकेचा एक पैसा न भरता प्लॉट द्या, आम्ही त्यांचे मालक आहोत. मालक बँक आहे, हे सभासद तथाकथित नाही. आणि याच्यात काल मोर्चात फक्त 10 सभासद होते, ही बाकी सगळी जनता गोळा केलेली होती. वकील साहेब बोला, तुम्हाला
गोष्टी झाल्या आहेत, लोन भरले गेले. मग रिपेमेंटची पद्धत आता पुढची कशी असेल, बँकेची तुमची सिस्टम कशी आहे?
बँकेचे ना आमचे सिस्टीमच नाही ना काही. फक्त बँकेला आपण काय केलं की प्रॉपर्टीचा लिलाव करण्यापासून बँकेला स्थगिती मिळवली. स्थगिती मिळवल्यानंतर कोर्टाने जे आदेश केले त्याप्रमाणे नवीन पैसे लोकांकडनं पैसे घेऊन आणि बँकेला द्यायचे आणि ते प्लॉट त्या नवीन सभासदांना देऊन टाकायचे, एवढंच काम करतोय आम्ही. बाकी सोसायटीत
आणि जे जुन्या सभासदांनी जो पैसे भरले आहेत त्याचं काय?
जुन्या सभासदांनी जे पैसे भरले आहेत ना, त्यांनी उर्वरित रक्कम जर भरली तर त्यांना पण देण्याची तयारी आहे ना संस्थेची.
त्या सोसायटीमधून काही प्लॉट आणि काही जमिनीची विक्री झाल्याचा आरोप तुमचा.
त्या जमिनीचं कुठलीही विक्री झालेली नाही. प्लॉट जे विक्री झालेले आहेत ते जे नवीन सभासद जे कोणी असेल त्यांना ते त्यांनी पैसे भरले असेल त्यांना अलॉट केला करता येतील, कारण ते बँकेच्या परवानगीने करतायत.
निर्माण सोसायटी संदर्भात आता मोठ्या प्रमाणात मोर्चे निघत आहेत, निवेदन दिले जात आहेत आणि थेट ईडीकडे त्यांनी कारवाई करावी अशी मागणी करण्यात आली. वकील म्हणून काय तुमची कायदेशीर त्या बाबतीत सांगाल काय?
ज्या लोकांनी ही मागणी केलेली आहे ना त्या लोकांनी सर्व कागदपत्र एक बघितलेले नाही आहेत आणि सर्व जी माहिती आहे ती ते कोणाला देत नाही.
तिथं पास.
खोटी माहिती सगळीकडे देत असतात, खोटे आरोप करत असतात. त्या सोसायटीवरती महाराष्ट्र कॉर्पोरेशन जी बँक आहे नाशिकची, हिचं जे लोन आहे ते लोन गेल्या 30 वर्षापेक्षा जास्त काळापासून कुठल्याही सभासदाने भरलेलं नाही आहे. म्हणून बँकेने ती प्रॉपर्टी दरम्यानच्या काळात जप्त पण केली होती, लिलाव पण केला होता तिचा. ती लिलावातून मोकळी करण्यासाठी तत्कालीन जे चेअरमन होते TR Pawar यांनी वरिष्ठ कोर्टामध्ये दाद मागून आणि त्यावेळेस त्याला स्थगिती मिळवली. स्थगिती देत असताना कोर्टाने त्यावेळेस सांगितलं की ते तुमच्याकडे थकीत रकमा आहे त्याच्यातल्या काही रकमा तुम्ही भरा.
असं असताना त्यावेळेस त्यांनी जनरल मिटिंग घेतली. जनरल मिटिंगमध्ये सर्व सभासदांना आवाहन केलं की काही रक्कम भरा, म्हणजे आपण ही प्रॉपर्टी लिलावातून वाचवू शकतो. त्यावेळेस जे सभासद होते त्यापैकी कोणीही एक रुपया भरला नाही. शेवटी मग त्यावेळेस असं त्या मिटिंगमध्ये ठराव करण्यात आला की नवीन सभासद करून घेण्यात यावे, त्यांच्याकडनं पैसे घेऊन आणि बँकेचं थकीत जे कर्ज आहे ते रिपे करावं, असा तो ठराव झाला. त्या ठरावानुसार मग त्या तत्कालीन चेअरमन यांनी ज्या ज्या लोकांनी स्वेच्छेने राजीनामे दिले त्यांचे राजीनामे घेतले आणि त्यांच्या जागेवरती नवीन लोकांना सभासद करून घेतलं, त्यांच्याकडून रकमा स्वीकारल्या आणि त्या बँकेला आजपर्यंत रिपे केलेल्या आहे. त्या उर्वरित रकमा ज्या आहेत त्या अजूनही बँकेची थकबाकी अजूनही त्या प्रॉपर्टीवरती आहे. प्रॉपर्टीवरती आजही लोन आहे. ते लोन असल्यामुळे ते कोणाला अलॉट करताच येत नाही आहे. ज्यावेळेस बँक NOC देईल त्यावेळेस ते अलॉट करता येईल.
काय
त्यांचा काही असा आरोप आहे की त्या बॉडीवर घरचेच लोक बसवलेले आहेत आणि दुसरी गोष्ट म्हणजे महिन्यातून कुठे मिटिंगा घेतल्या जात नाही, काही अजेंडा सुद्धा सभासदांना दिला जात नाही. आणि दुसरा आरोप असा आहे की जे मयत झाले त्या सभासदांना सुद्धा वारस करून इथं घेतलं जात नाही. तर काय सांगाल?
मुळात ती सोसायटीच अवसानात गेलेली होती. अवसानात गेलेल्या सोसायटीचे काही कुठे मिटिंग वगैरे घेण्याचे अधिकार संचालक मंडळाला नसतात, त्याच्यामुळे तिथं मिटिंग होण्याचा काही प्रश्नच येत नाही. त्याच्यानंतर राहिली उर्वरित गोष्ट, जे सभासद म्हणून वारस म्हणून जे म्हणतायत की मयत सभासदांचे वारस आम्हाला करून घेण्यात यावं, त्यासाठी सर्वात आधी जी पूर्तता जी आहे की बँकेचं लोन ते भरून घेतल्याशिवाय सभासदच पूर्ण होत नाही. कारण महाराष्ट्र कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटी ॲक्टमध्ये तशी स्पष्ट तरतूद आहे की जोपर्यंत तुम्ही त्या युनिटचे संपूर्ण पैसे भरत नाही तोपर्यंत तुम्ही सभासदच होत नाही. त्या युनिटचे ज्यांनी ज्यांनी पैसे भरले असेल त्यांना कायद्याने लगेच ताबडतोब वारस म्हणून सभासद करून घेता येईल. त्याच्यात काय
एखादा कोऑपरेटिव्ह संस्था होती, म्हणजे गिरणा सहकारी साखर कारखाना तो बंद पडला. गेल्या 30 वर्षापासून मालेगावचं वैभव थांबलं आणि त्या कामगारांना देखील उपासमारीची वेळ आली. अशात आपल्या सोसायटीचं, त्यांच्या सोसायटीचं लोन कसं भरतं?
सोसायटीचा लोन भरण्यासाठी जे पर्याय होते ते पर्याय त्यावेळेस जर केले असते, कारण ही गोष्ट 30 वर्षापूर्वीची आहे थकीत होण्याची, त्यावेळेस त्या रकमा अतिशय छोट्या होत्या. त्यावेळेस जर कुठून तयारी करून जर दाखवलं असं प्रत्येकाने थोडे थोडे जरी पे केले असते तरी हा प्रकल्प पूर्ण झाला असता. बँकेने उर्वरित रक्कम पण दिली असती. कारण बँकेने काय केलं, सुरुवातीचे 2 हप्ते दिले आणि त्याचं रिपे होत नव्हतं म्हणून पुढचं लोन दिलंच नाही बँकेने, त्यामुळे तो प्रकल्प अर्धवट राहिला. आणि तो प्रकल्प पूर्ण करताना सर्व सभासदांची जबाबदारी असते त्याच्यात योगदान देण्याची.
या सोसायटी.
सर्व कामगार विस्थापित झाले तर त्यावेळेस अशा बंद अवस्थेत असलेल्या कामगारांना रोजगाराची उपलब्धता नाही आणि
Vaibhav Patil, Kasmade update, Malegaon.